ओके भाई, समजले. एवढे बोलून त्याने फोन बंद केला. त्याने एक लेटर लिहून मीनाला फोन केला. येस सर, मीना म्हणाली. आणखी एक फाईल आहे, ती घेऊन जा, सुहास म्हणाला. मीना आत आली आणि फाईल घेऊन निघून गेली. तिने काही विचारले नाही आणि सुहासही काही बोलला नाही. मीनाने बाहेर येऊन फाईल उघडली तेव्हा आतले लेटर पाहून तिने आधी फाईल बंद केली आणि ती परत करायला चालली. पण नंतर तिने ते लेटर वाचले तेव्हा तिला सर्व काही समजले की सुहास हा संग्रामचा भाऊ आहे आणि संग्रामने त्याला ही कंपनी दिली आहे आणि तो सेट झाल्यावर तिच्या घरी जाऊन तिचा हात मागणार आहे. हे सगळं वाचून मीनाला आनंद झाला, पण तिला एक प्रश्नही पडला, हे खरं आहे की नाही? मी आधी ते चेक करेल आणि नंतर त्याच्यावर विश्वास ठेवेल. ती काम संपवून सर्व फाईल्स घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये गेली. सुहास तिच्या चेहऱ्याकडे बघत होता, पण ती काही न बोलता फाईल्स ठेवून निघून गेली. सुहासने ती फाईल उघडून पाहिली तर लेटर तसंच पडलेलं होतं. त्याला खूप वाईट वाटलं. आता त्याने काय करावे त्याला काहीच समजत नव्हते. तो खोलीत फिरू लागला आणि काही वेळ चालल्यानंतर तो त्याच्या खुर्चीत बसला. मग काही विचार करून त्याने ठरवलं की मीनाशी आता बोलायचं नाही आणि योग्य वेळेची वाट बघायची. म्हणाली, कंपनीत संग्रामने सलोनीच्या डिझाईन खूप छा खूप छान आहेत, त्या फॉलो करा असं सांगून मी तिला कधीतरी घेऊन येईल. सध्या ती मम्मीला मदत करत आहे, तिचेही हिच्याशिवाय काम होत नाही असं सांगितलं. संग्रामने सलोनीला लाजलेली पाहून विषय बदलला. शरद डिझायनरचे प्रत्येक प्रॉडक्ट हिट होऊ लागले होते. त्याचं कामही वाढलं होतं. तो खूप व्यस्त झाला होता. रात्र खूप झाली होती आणि नेहमीप्रमाणे आजही तो उशिरा आला होता. मम्मी जेवून झोपी गेली. सलोनी त्याची वाट पाहत होती. येताच तो तिच्या जवळ आला आणि तिला मिठी मारून म्हणाला, यार तू झोपेत जा, रात्री उशिरापर्यंत जागे राहिल्याने तुझी तब्येत बिघडेल. तिच्या कपाळाला किस करत तो म्हणाला, संग्रामजी, मला तुमचे प्रेम खूप वाट पाहिल्यानंतर मिळाले आहे. मी अशाच दिवसांची वाट पाहत होते. सुरुवातीपासूनच मला माझ्या नवऱ्याची वाट पाहायची होती. मग आपण एकत्र बसून जेवूयात आणि आपले प्रेम दिवसेंदिवस वाद वाढत जाऊ. सलोनी म्हणाली. ठीक आहे, ये मग जेवू, आधीच खूप उशीर झाला आहे. हात धुवून टेबलावर बसताना संग्राम म्हणाला. दोघांनी एकत्र जेवण केलं. मग दोघांनी भांडी स्वयंपाकघरात ठेवली आणि वरच्या खोलीत गेले. संग्राम आंघोळीला गेला. सलोनी थकली होती, पडताच तिला झोप लागली. संग्राम आला तेव्हा तिला झोपलेले पाहून त्याला खूप वाईट वाटले. जिला त्यांनी आयुष्यभराचे सुख देण्याचे वचन दिले होते तिला आज थकवा आणि वाट पाहण्याशिवाय तो काहीही देऊ शकला नाही. तिला पाहून त्याने ठरवले की आतापासून तो घरी वेळेवर येईल. तो तिच्या शेजारी झोपला आणि तिला धरून आपल्या मिठीत ओढले. सलोनीही त्याच्या मिठीत घुसून झोपी गेली. त्याने तिला छातीशी घट्ट मिठी मारली. सलोनीही त्याच्या छातीत तोंड लपवून झोपी गेली. संग्राम त्याच्या छातीला लागलेल्या सलोनीकडे पाहून प्रेमाने हसला. तो हळूच म्हणाला, मला असंच आयुष्य हवं होतं, ज्यात मी झोपेल तेव्हा तुझा चेहरा पाहून झोपेल आणि उठेल तेव्हा तुझा चेहरा पाहून उठेल.
माझे हे स्वप्न पूर्ण झाले आहे. आता सारं आयुष्य असंच तुझ्या मिठीत तुझ्यासोबत जाऊ देत. सलोनीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती अजून संग्रामला चिकटली. संग्रामनेही तिला आणखी घट्ट पकडले आणि तिच्या ओठांवर किस करू लागला. सलोनीनेही डोळे उघडले आणि तिची झोप उडाली. तिनेही संग्रामला घट्ट पकडले आणि त्याच्या किसच्या नशेत ती बुडाली. ती स्वतःला रोखू शकली नाही. सलोनी रोज संग्रामसोबत होती, पण तरीही ती त्याच्या इतक्या जवळ असताना तो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नव्हता. तो हळूहळू किस घेताना तिच्यावर हावी झाला होता. अहमदाबाद. सुहास आणि मीनाचे नाते बॉस आणि सेक्रेटरीपेक्षा जास्त काही नव्हते. सुहासने मीनाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मीनाला समजून घ्यायचे नव्हते. त्यामुळे सुहासनेही प्रयत्न सोडून दिला. त्या दिवशीही तो कामात व्यस्त असताना हर्ष आला. दार न वाजवता तो आत आला आणि मीना त्याच्या मागे मागे त्याला थांबवायला आत गेली आणि म्हणाली, तुम्ही असे बिना अपॉइंटमेंटचे सरांना भेटू शकत नाही. ओ हो, सॉरी, मग आता द्या अपॉइंटमेंट. हर्षचे बोलणे ऐकून मीनाने त्याच्याकडे पाहिले आणि त्याला कुठेतरी पाहिले आहे असे तिला वाटले, पण तिला आठवत नव्हते. तिने सुहासकडे पाहिले. सुहासने तिला निघून जाण्याचा इशारा केला. थांबा जरा, आधी तुमची ओळख तर करून घेऊ दे, मीनाचा हात धरून हर्ष म्हणाला. मीना आणि सुहासचे नाते काय होते हे त्याला माहीत होते. मीनाने त्याला ओळखले नाही हे त्याला दिसले. त्यामुळे त्याला या गोष्टीचा फायदा घेऊन त्या दोघांची मस्करी करायची होती. मीनाने तिचा हात सोडवायचा प्रयत्न केला, पण ती पाहुण्यांना बोलू पण शकत नव्हती. म्हणून तिने सुहासकडे पाहिले, जो त्याची फाईल वाचण्यात मग्न होता. त्याने त्यांच्याकडे पाहिले नाही. हर्षने मीनाला त्याच्याकडे ओढले आणि तिला शेजारी बसायला सांगितले. मीनाने स्वतःला मोकळे करण्याचा खूप प्रयत्न केला. मग ती म्हणाली, सर तुम्ही दोघे बसा आणि बोला, मी चहा कॉफीची व्यवस्था करते. अरे तुम्ही काय बोलताय, चहा काय तुमच्यापेक्षा चांगला असेल का? दोन मिनिटे जवळ बसा, दारूची नशा होईल, हर्ष म्हणाला. सर तुम्ही खूप फनी आहात, प्लीज माझा हात सोडा. मीनाने पुन्हा हात सोडवायचा प्रयत्न केला, पण हर्ष कुठं सोडणार होता. मीनाची प्रतिक्रिया कशी असेल हे सुहासलाही बघायचे होते. त्यामुळे तो गुपचूप फाईल बघण्यात मग्न राहिला. मीनाने सहनशीलतेची परिसीमा गाठली तेव्हा ती रागाने म्हणाली, सर माझा हात सोडा, दुखायला लागला आहे. कुणाशी बोलायची ही काय पद्धत आहे? ओहो, तर आता तू सेक्रेटरी मला शिकवशील तुझ्याशी कसं बोलावं? तुझी एवढी हिंमत? सुहास, ही कसली मुलगी ठेवलीस तू? हर्ष धीटपणे म्हणाला. मग सुहासने फाईल बंद करून त्याच्याकडे पाहिलं. काय झालं बाई? सुहासने निरागसपणे विचारले. सुहास, ही तुझी सेक्रेटरी मला लेक्चर देत आहे. ती म्हणते की मला कसे बोलावे ते कळत नाही, हर्ष म्हणाला. मीना काय आहे? पाहुण्यांशी बोलण्याची ही काय पद्धत आहे? सुहास मीनाला खडसावत म्हणाला. पण सर, त्यांनी माझा हात धरला आहे आणि सोडतही नाही. मी खूप वेळापासून म्हणते माझा हात सोडा, पण ते सोडत नाही.
मीनाने सुहासला सगळा प्रकार सांगितला आणि तिचा धरलेला हात वर करून म्हणाली. हातच धरला आहे, यात काय मोठी गोष्ट आहे? सुहास म्हणाला. सुहास, हे तू बोलत आहे? मी आले तेव्हा मोठा सांगत होता की माझे फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि तुझ्या आई वडिलांना आणि माझ्या आई वडिलांना माझा हात मागणार आहेस, आणि आज कोणीतरी अनोळखी व्यक्ती माझा हात धरत आहे, त्यामुळे तुला काही फरक पडत नाही. पैशाने तुला इतकं आंधळं केलं आहे का? मीनाने तिचा सगळा राग सुहासवर काढला, पण तरीही हर्षने तिचा हात सोडला नाही. ठीक आहे, तर तू माझे लेटर वाचले, पण मला का सांगितले नाही? तू ते लेटर वाचलेच नसल्यासारखं का करत राहिली? आज सर्व काही आठवले, सुहास बोलला. सुहास, ती आपल्या दोघांमधली गोष्ट आहे. आपण आपली लढाई नंतरही सोडू. आधी या बाहेरच्या माणसाला धडा शिकव. तो माझा हात सोडत नाहीये, मीना म्हणाली. मीना, हा कुणी बाहेरचा नाही, हा माझा मोठा भाऊ हर्ष आहे. अरे बाबा, मी तर तुम्हा दोघींना मी तर तुम्हा दोघांना भेटायला आलो होतो. तुमच्यात भांडणं चालू आहे हे मला कसं कळणार? मी तर माझ्या धाकट्या वहिनीसोबत मस्ती करत होतो. तू आमच्या कुटुंबात फिट बसण्याच्या योग्य आहेस, हर्ष म्हणाला. ओहो, सॉरी भैया, तुम्ही मला आधी सांगितले असते तर मी अशी प्रतिक्रिया दिली नसती. खरे तर मी संग्रामजींना पाहिले आहे, पण मी तुम्हाला पहिल्यांदाच पाहिलं. मीना कधी सुहासकडे तर कधी हर्षकडे पाहत होती. काय मामला आहे? संग्राम भाईने मला सांगितलं होतं. मी तुझं अभिनंदन करायला आलो होतो, पण इथे प्रकरण वेगळंच आहे. म्हणजे तू आल्यापासून असंच आहेस? महिना संपत आलाय, तुम्हा दोघांमध्ये समेट झाला नाही का? तुम्हा दोघांमध्ये काय झालं ते सांगसाल का? हर्ष म्हणाला. सुहास आणि मीना एकमेकांकडे पाहू लागले. दोघांनाही वाटत होते दुसऱ्याने सांगावे, कोणालाच ते स्वतः सांगायचे नव्हते. हर्षही त्या दोघांकडे बघत होता. आश्चर्यच आहे यार, तुम्ही तर दोघे बोलत नाही. मला जाऊन संग्राम भैया आणि सलोनी वहिनीला रिपोर्ट पाठवायचा आहे. तुम्ही असेच गप्प राहिले तर मी काय सांगू? हर्ष म्हणाला. भाई, मी तुला सांगतो. तुला माहीत आहे की यावेळी आपण तिथे किती व्यस्त होतो. आपल्या आयुष्यात मागच्या काही महिन्यात काय काय घडलं आहे. मधल्या काळात मी तिला फोन करायला विसरलो. नंतर मी फोन केला तर तिचा फोन बंद यायचा, म्हणजे आम्ही कमी बोलायचो. मग इथे आल्यावरही मी बिझी झालो. मी विचार केला की आधी कंपनी सेट करू आणि मग मी तिच्या घरी आमच्या नात्याबाबत तिच्या आईबाबांशी बोलेल. नशिबाने ही इथे आली, पण ही त्या विषयावर माझ्याशी बोलतच नाही. तिला फक्त कामाची काळजी आहे, बाकी काही नाही, सुहास म्हणाला. गुड भाई, कोणी कितीही व्यस्त असला तरी रात्री झोपायच्या आधी एकदा फोन चेक करू शकतो. हा स्वतः फोन करू शकत नाही, पण तो माझा फोन उचलू शकला असता. पण माझे कॉल्स उचलणे सोडा, त्याने माझे मेसेजही पाहिले नाही. त्यामुळे मी रागाच्या भरात त्याला ब्लॉकही केला. मग काही आठवड्यांनी मी त्याला अनब्लॉक केले, पण तरीही त्याने कॉल केला नाही. त्याला इथे पाहून माझा राग आणखी वाढला.
मनात अनेक विचार येत होते. त्याने लेटर लिहिले, मी ते वाचले, पण मी त्याच्यावर विश्वास कसा ठेवणार? मला असे वाटत होते की त्याने एखाद्या श्रीमंत मुलीशी लग्न केले आहे आणि ही कंपनी तिचीच आहे. मीना म्हणाली, काय हर्ष, काय सुहास? दोघेही आश्चर्याने तिच्याकडे बघत होते. विचार करत होते की ही काय बोलते, लग्न, कंपनी. मीना, तू याला चुकीचं समजली. त्याचं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. आमच्या घरी खरंच खूप काही घडलं. तू फावल्या वेळात ही सुहासकडून ऐक. मी एवढेच सांगू शकतो की तो नेहमी फक्त तुझीच आठवण काढत होता. संग्राम भैया आणि वहिनीने तुला इथे नोकरी दिली आहे. चल आता हात मिळव आणि मला छान चहा आणून दे, हर्ष म्हणाला. हर्षचे बोलणं ऐकून मीनाने हसत हसत सुहासकडे पाहिलं. मग ती चहा घ्यायला गेली. हर्ष काही वेळ दोघांसोबत बसून बोलत राहिला. आता दोघेही व्यवस्थित बोलत होते. हर्ष गेल्यावर मीनाही खोलीतून निघून जाऊ लागली. वळली आणि म्हणाली, सुहास, I am sorry, माझ्याकडून चूक झाली. मी तुझ्याविषयी गैरसमज करून घेतला. मी हे सर्व करायला नको होते. मला तुझी समस्या समजायला हवी होती. नाही मीना, चूक माझी पण होती. मी तुला माझे सर्व काही मानले आहे, तर मी तुला माझी समस्याही सांगायला हवी होती. मलाच माफ कर. बोलता बोलता सुहास तिच्या जवळ आला आणि तिला मिठी मारली. मीनानेही कमरेला हात घातला. दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून गेले. तेवढ्यात ऑफिसचा दरवाजा उघडला. हर्ष आला होता. समोरचे दृश्य पाहून तो चकित झाला. तो आत येऊ शकत नव्हता आणि मागेही जाऊ शकत नव्हता. मीनाने त्याच्याकडे बघितल्यावर तिने सुहासला दूर ढकलले. माझ्या गाडीची चावी इथेच राहिली होती, तीच घ्यायला आलं होतं. मला माहीत नव्हतं की तुम्ही लोक. सॉरी भाई, मी जातो, तुम्ही लोक चालू ठेवू शकता. असं म्हणत तो चावी घेऊन परत जायला लागला आणि म्हणाला, कमीत कमी बाहेर do not डिस्टर्बचं चिन्ह लावा, कोणीतरी येण्याच्या आधी विचार करेल. त्याचेही काय करणार, काही लोक दारं ठोठवल्याशिवाय येतात. आता दारावर कोणती खूण आहे याची त्यांना पर्वा नसते, सुहास म्हणाला. मीना लाजली होती. ती त्याच्याकडे पाठ करून उभी होती. तिचा चेहरा लपवत होती. अरे यार, मी सॉरी म्हटलं ना, यापुढे स्वतःचे दार पण वाजवून आत येईल. ठीक आहे. हर्षलाही वाईट वाटत होतं की त्याला का नाही वाटलं ते दोघे आत्ताच एकमेकांना भेटले आहेत आणि तो काहीही न बोलता आत आला. तो निघून गेल्यावर मीनाही लाजून निघून गेली. तिच्या चेहऱ्याकडे पाहून तिचे स्टाफचे मेंबर विचार करत होते की कदाचित सुहास हिला ओरडला आहे. ते आपापसात बोलत होते, माहीत नाही का सर छोट्या छोट्या गोष्टींवर का रागवतात? बिचारी फसली आहे इथे येऊन. खरं सांगतो, कारकून बना पण बॉसचा पर्सनल सेक्रेटरी बनू नका. आता एकांतात शिव्या घातल्या तर काही नाही, सगळ्यांसमोर शिव्या खाणे ही काय चांगली गोष्ट आहे? मीनाला टेबलावर डोकं टेकवताना बघून ती रडत आहे असे दिनेशला वाटले, म्हणून तो म्हणाला, मी जाते, तिला थोडा धीर देते. असं बोलून नीलम पाण्याचा ग्लास घेऊन मीनाकडे आली आणि म्हणाली, मीना रडू नकोस, इथं असंच आहे, बॉस लोक आपल्याला माणूस समजत नाहीत.
हे तर काहीच नाही. संग्राम सर संपूर्ण ऑफिस डोक्यावर घ्यायचे. ते सगळ्यांचा क्लास घ्यायचे. देवाचे आभार मान, तू त्यांच्या वेळी ते नव्हती. जाऊ दे, सोड, पाणी पी. तिचे बोलणे ऐकून मीनाला हसू आले आणि त्यांना तिच्याबद्दल सहानुभूती वाटली हे सुद्धा बरे वाटले. तिने मुद्दाम तोंड वर करून रडत असल्यासारखे डोळे पुसले. मग तिने पाण्याचा ग्लास धरला आणि नीलमला म्हणाली, thank you, तुम्ही खूप चांगले आहात. सर खरंच बोलत असताना दुसऱ्याच्या भावनांचा विचार करत नाहीत. एक तू तेवढंच त्यांचं ऐक जे मर्यादेत आहे. काहीही करायला सांगितले तर नकार दे, दिनेश म्हणाला. पण मीनाला आपले म्हणणे समजत नाही हे पाहून तो तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, म्हणजे मला म्हणायचे आहे गेस्टचे एंटरटेन करणे. त्याला काय म्हणायचे आहे ते समजून मीना म्हणाली, नाही नाही, तसे काही नाही सर, तसे नाहीत. ते सरांचे भाऊ होते आणि तेही खूप सभ्य आहेत. फक्त त्या कामासाठी त्यांनी मला त्यांच्या भावासमोर शिव्या दिल्या, त्यामुळे मला थोडे वाईट वाटले. अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात, त्या मनावर घेणं बंद कर. हळूहळू तू काम शिकशील, मग अवघड जाणार नाही, दिनेश बोलला. ते लोक तिला प्रोत्साहन देत होते. मीनानेही त्याच्या त्यांच्यासोबत ढोंग करत होकार दिला. आता सुहास ते क्षण आठवून हसत होता. म्हणाली. त्या रात्रीपासून संग्राम लवकर घरी येऊ लागला. आयुष्य परत रुळावर आले. सर्वजण वेळेवर कामावर जात होते आणि वेळेवर येत होते. सर्व काही व्यवस्थित चालले होते. त्या दिवशीही सलोनी आणि आई वेळेवर शाळेत आल्या होत्या. सलोनी पेपर बघत बसली होती. तेवढ्यात रितू मॅडम तिच्याजवळ आल्या आणि टिफिन तिच्याकडे करत म्हणाल्या, सलोनी, आज मी तुझे आवडते मंचुरियन बनवले आहे, हे खा आणि मला सांग. तिने जसा टिफिन समोर सलोनी समोर केला, सलोनीला विचित्र वाटू लागलं. तिने टिफिन धरला आणि म्हणाली, मला आधी काम करू दे, मग मी जेवते. रितू निघून गेल्यावर पुन्हा टिफिन उघडला तेव्हा तिला पुन्हा उलटी झाल्यासारखं वाटलं. हा प्रकार तिने आईला सांगितला. बेटा, तू काही चुकीचं खाल्लं आहे असे वाटते. शाळेनंतर डॉक्टरांकडे जाऊया, आजार वाढू नये, आई म्हणाली. सलोनीनेही होकार दिला. शाळा संपल्यानंतर त्या दोघी डॉक्टरांकडे गेल्या. सर्व तपासण्या करून डॉक्टर तिला म्हणाले, मॅडम अभिनंदन, तुमच्या घरी एक नवीन पाहुणा येणार आहे. तुमची सून आई होणार आहे. बघ सलोनी, तुझा याआधी गर्भपात झाला आहे, त्यामुळे यावेळी तुला जास्त लक्ष द्यावे लागेल. तणाव घेऊ नको, काम कमी कर. तुम्ही काळजी करू नका डॉक्टर, त्यावेळी मी तिच्याबरोबर नव्हते, आई बोलली. आता मी तिची काळजी घेईल. आई आणि सलोनी खूप खुश होत्या. त्यांच्या आनंदाला सीमाच नव्हती. परत येताना आई तिला सूचना देत राहिली. ते घरी आल्यावर आईने मौलीलाही समजावलं, सलोनीला कुठलंही काम करायला लावू नकोस. ती जे जेवायला सांगेल ते बनव. मी तुला गोड बातमी सांगते, सलोनी आई होणार आहे. हाय राम, खरंच दीदीजी, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. बाहेर कोणाला सांगू नका, लोक खूप वाईट असतात. मी आत्ताच नजर उतरवते. असं म्हणत मौलीनी बाहेरच्या चुलीत आग लावली आणि काही मिरच्या सलोनीवरून उतरून टाकल्या. आता वाईट नजर गेली.
दीदी काय खायचं ते सांग, मी करून देते, मौली बोलली. अरे तुम्ही दोघी मला असं का डोक्यावर घेतात, मी बिघडून जाईल, सलोनी हसत म्हणाली. मग काय झालं, बिघड, संग्राम सांभाळून घेईल, आई हसत हसत म्हणाली. मग सल्ला दिला, असं करूया, तू खालची खोली घे, मी वरची खोली घेईन. मी आता ठीक आहे, मी वर खालू वर खाली करू शकते. आता तुला वर खाली करणं टाळावं लागेल. आईने संग्रामला फोन केला. हॅलो संग्राम, लवकर घरी ये, सलोनीची तब्येत खराब आहे. मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेले होते. काय काय झालंय तिला? सकाळी तर ती बरी होती. डॉक्टर काय बोलले? संग्रामने टेन्शनमध्ये विचारले. तू घरी ये मग बोलू. तसे काळजी करण्याची गरज नाही, पण मला फोनवर सांगायचं नाही, मम्मी बोलली. संग्राम त्या क्षणी सगळी कामं सोडून घरी आला. मम्मी मौलीबरोबर स्वयंपाकघरात व्यस्त होती. संग्राम येताच त्याने विचारले, सलोनीला काय झाले? कुठे आहे ती? ती माझ्या खोलीत आराम करत आहे, जा आणि तिलाच विचार. संग्रामने खोलीकडे धाव घेत हळूच दार उघडले आणि सलोनी बेडवर पडलेली दिसली. ते पाहून तो घाबरला. सलोनी, तुला काय झालंय? डॉक्टरांनी काय सांगितलं? संग्राम तिच्या जवळ येऊन म्हणाला, तुम्ही अशी काळजी का करत आहे? सांगते मी. ते डॉक्टर म्हणाले की तुम्ही पप्पा होणार आहे. सलोनी बोलली, काय? मी पप्पा म्हणजे तू आई होणार आहेस? खरंच सलोनी, तू खरं बोलतेस? यावेळी कोणतीही चूक होणार नाही. आपण आपल्या मुलाची पूर्ण काळजी घेऊ. मम्मी, मम्मी, त्याने मम्मीला हाक मारली. मम्मी मिठाई घेऊन तिथे आली आणि म्हणाली, हो घे बेटा, हे घे बेटा, तोंड गोड कर, मी आजी होणार आहे. हा, खूप खूप अभिनंदन मम्मी. मी विचार करत होतो की आता आपल्याला तिची आधीपेक्षा जास्त काळजी घ्यावी लागेल. हो, मीही हाच विचार करत होते. म्हणून मी ठरवलं आहे की तुम्ही या खोलीत शिफ्ट व्हा. मी आता ठीक आहे, मी वर राहील. डॉक्टरांनी तीन महिने खबरदारी घेण्यास सांगितले आहे, मम्मी म्हणाली. ठीक आहे मम्मी, मी पण हाच विचार करत होतो. पण जर तुला वरच्या मजल्यावर चढता येत नसेल तर आपण समोरच्या घरात जाऊया. तिथे तळ मजल्यावर तीन बेडरूम आहेत, मग तू पण खाली राहू शकते, संग्राम बोलला. नाही बेटा, हे ठीक आहे, इथे सवय झाली आहे. त्या घरात विचित्रच वाटेल. संग्राम आणि सलोनीनेही होकार दिला. अहमदाबाद. मीना आणि सुहास यांचा आता समेट झाला होता. ती रोज येऊन सुहासच्या खोलीत सामान सेट करून ठेवायची आणि त्याच्यासाठी कॉफी बनवायची. ती ओमला विचारून प्रत्येक काम करायची. कर्मचारीही तिला मदत करायचे. सगळ्यांना वाटत होतं ती बिचारी आहे. त्यांना वाटायचं की सुहास तिला त्रास देतो, मुद्दाम जास्त काम देतो. त्यांना वाटायचं की सुहास तिला आत बोलावून तासनतास काम करायला लावतो आणि बदल्यात तो तिला ओरडतोही. तर सुहास फ्री झाला की तो तिच्या शेजारी बसायचा आणि तिच्याशी प्रेमाने भरलेल्या गप्पा मारायच्या. त्या दिवशीही त्याने मीनाला आत बोलावले. सर्व कर्मचाऱ्यांनी तिला इशाऱ्याने शुभेच्छा दिल्या. तीही मनातल्या मनात हसत खोलीत गेली. आत गेल्यावर तिचे हसू बाहेर पडले. काय झालं, एवढं का हसतेस? सुहास तिला हसताना पाहून म्हणाला, तुम्हाला माहीत आहे का, स्टाफला वाटते की तुम्ही मला आत बोलावून खूप काम करून घेता आणि मला ओरडताही.
मी पण हो म्हणते. आता मी असे थोडी सांगू शकते की तुम्ही माझा बॉयफ्रेंड आहे आणि तू मला आत बोलावतोस आणि या सर्व घाणेरड्या गोष्टी करतोस. ती सुहासला ढकलत. तू काळजी करू नकोस. मी जाऊन सांगेन की तू माझी गर्लफ्रेंड आहेस आणि आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. सुहास म्हणाला. नाही नाही, माझ्या आई वडिलांना भेटेपर्यंत असं काही करू नका, मीना म्हणाली. मीना, खूप दिवस झाले आपण कुठेही बाहेर फिरायला गेलो नाही. उद्या सुट्टी आहे, कुठेतरी बाहेर जाऊया का? सुहासने विचारले. हो, मी पण हाच विचार करत होते की कॉलेजला जाऊ शकत नव्हतो, आता जाऊ शकतो, मीना म्हणाली. दुसऱ्या दिवशी मीना फ्रेंडसोबत जात असल्याचे सांगून सुहास बरोबर फिरायला गेली. ते शॉपिंग करायला गेले. मीनाने तिच्या आवडीचे कपडे, शूज, पर्स वगैरे घेतले. तिला असे वाटत होते की त्याने तिला इतके दिवस त्रास दिला आणि आता त्याचे पैसे खर्च करून तिला त्याच्याकडून बदला घ्यायचा होता. पण आता सुहास श्रीमंत झाला होता हे ती विसरलीच होती. हा खर्च त्याच्यासाठी काहीच नव्हता. खरेदी करताना दुपार झाली होती. सुहासने विचारले, तुला भूक लागली नाहीये का? एवढी शॉपिंग शॉपिंग करून थकली असेल. सुहासने प्रेमाने विचारले. भूक तर लागली आहे, मला पटकन काहीतरी खायला द्या. मी तुला हॉटेलचा रस्ता सांगते, तिथे चल, तिथले जेवण चांगले असते, असं म्हणत मीना त्याला शहरातील सगळ्यात महागड्या हॉटेलमध्ये घेऊन गेली. सुहासला सगळं समजत होतं, पण तो मजा पाहत होता. त्याने हॉटेलमध्ये बसून जेवण केलं. बिल दिल्यानंतर सुहासने हसतच विचारलं, आता तुझा बदला पूर्ण झाला की अजून काही करायचे बाकी आहे? हम्म, बदला? कसला बदला? मी तुझ्याकडून बदला का घेऊ भला? हो, तू असे समजत आहे का मी हे सगळं तुझ्याकडून बदला घेण्यासाठी केलंय? तसं असेल तर तू मला पगार देताना त्यातले हे पैसे कापून घे. मी तशी नाहीये, थोडासा राग दाखवत ती बोलली. तिची चोरी जी पकडली गेली होती. अरे मी तर गंमत करत होतो. तुला पाहिजे तितकी शॉपिंग कर. आता मी श्रीमंत झालो आहे. आता तुला पैशाची काळजी करण्याची गरज नाही. सुहास, आता मूव्ही बघूया. खूप चांगली मूव्ही लागली आहे. सुहास नकार कसं देणार? त्यामुळे ते मूव्ही पाहायला गेले. तिकीट काढून दोघी आत जाऊ लागले तेव्हा त्यांची दिनेशची टक्कर झाली. मीनाने त्याला पाहताच ती दुसरीकडे गेली. सुहास समोर उभा त्याच्याकडे बघत होता. सॉरी सर, तुम्ही इथे कसे? दिनेशने विचारले. मी मी मूव्ही बघायला आलो होतो, सुहास काहीसा घाईघाईने बोलला. तुम्ही एकटेच आले? त्याने विचारले. हो, मग काय, कुणी एकटे येऊ शकत नाही का? आणि तू पण एकटाच आला आहे की? नाही सर, मी माझ्या बायकोसोबत आलो आहे. ती तिथे उभी आहे. त्याने दूर उभे असलेल्या महिलेकडे बोट दाखवले. तेवढ्यात त्याची नजर बायकोजवळ उभ्या असलेल्या मीनावर पडली. तो सुहासला सांगू लागला, पण काही न बोलता त्याच्याकडे गेला. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.